Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात अठ्ठावीस भारतीय नागरिक ठार झाले. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर माध्यमातून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे तळ भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यालाही भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिले. भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि पराक्रमाला सलाम करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे केद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या वतीने आज तेवीस मे रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. लोणार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतून भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन केद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर उपस्थित होते. त्यानंतर या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. लोणार शहरातील विविध मार्गाने भ्रमण करत रॅलीचा समारोप कृषी उत्पन्न बाजार समितीत झाला. या रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. त्यानंतर केद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते माजी सैनिकांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या तिरंगा रॅलीमध्ये युवक, नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.